जर RSSचं हृदय सापडलं तर आम्हाला कळवावं म्हणजे.
आम्हाला संघाचं हृदय सापडत नाही आहे. कुणाला जर RSSचं हृदय सापडलं तर कळवावं. तुषार गांधी यांची बोचरी टीका. संविधान सत्याग्रह पदयात्रेत महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी यांची प्रतिक्रिया. आपल्या शत्रूला मित्र बनवण्याची आमची वृत्ती असते. आम्हाला संघाचं हृदय सापडत नाही आहे. कुणाला जर RSSचं हृदय सापडलं तर कळवावं, म्हणजे आम्ही त्यांचे परिवर्तन करू, कारण आम्हाला त्यांचं हृदय सापडत नाही आहे. अशा शब्दात महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी यांनी RSS वर टीका केली आहे. 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंती आणि दसरा पण आहे. दसऱ्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपला वर्धापन दिवस साजरा करतो. यावर्षी संघाला 100 वर्षे पूर्ण होत आहे. ते आपला वर्धापन दिवस साजरा करत आहे आणि यावर्षी ते आपल्या 100व्या वर्षात प्रवेश करून राहिले आणि म्हणून त्यांची विषारी वृत्ती आणि त्यांचा विषारी प्रचार जो आपल्या देशाचं नुकसान करून राहिलाय, त्यांच्याबाबत लोकांमध्ये जागृती करण्यासाठी आम्ही निघालोय. संविधानाची सुरक्षा हा देखील एक हेतू आहे. ज्या पद्धतीने संविधानावर हल्ले केले जात आहे, संविधानाला फेटाळून लावण्याची जी मोहीम आहे त्यासाठी जनजागरण करण्याचा प्रयत्न करतो आहे. आम्ही गांधीवादी आहोत, म्हणून आम्ही हृदय परिवर्तन मानतो. आपल्या शत्रूला मित्र बनवण्याची वृत्ती असते. कुणाला जर RSSचं हृदय सापडलं तर आम्हाला कळवावं, म्हणजे आम्ही त्यांचे परिवर्तन करू, कारण आम्हाला त्यांचं हृदय सापडत नाही आहे. सगळ्यांनी बापूंचा संदेश स्वीकारावं, आम्ही त्यांचं स्वागतच करू. लोकांच्या अधिकारासाठी आम्ही रस्त्यावर आलो आहे. सध्या राज्यात शेतकऱ्यांची जी परिस्थिती झाली आहे त्याबाबत देखील जनजागृती करायला आम्ही आलोय.
पद्धतीने पदयात्रा काढलेली आहे, कशा काय उद्देश नेमका आणि कशा पद्धतीने आपला एक मेसेज?
उद्या गांधी जयंती आहे आणि दसरा पण आहे आणि दसऱ्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपला वर्धापन दिवस साजरा करतो आणि ह्या वर्षी ते आपल्या 100व्या वर्षात प्रवेश करून राहिले आणि म्हणून त्यांची विषारी वृत्ती आणि त्यांचा विषारी प्रचार जो आपल्या देशाचं नुकसान करून राहिलंय त्याच्या बाबतीत आम्ही लोकांमध्ये जागृती उभी करायसाठी निघालोय. संविधानची सुरक्षा पण आमचा एक हेतू आहे की ज्या पद्धतीनं संविधानावर हमले केले जात आहेत आणि संविधानाला फेटाळून काढायची जे एक मोहीम त्यांनी सुरू केली आहे त्याच्यासाठी जनजागृती करायची गरज आहे आणि म्हणून हे यात्रा आम्ही काढली आहे. आम्ही गांधीवादी आहोत म्हणून आम्ही हृदय परिवर्तनात मानतो आणि आपल्या शत्रूला पण हृदय परिवर्तन करून त्याला मित्र बनवायची आमची वृत्ती असते आणि म्हणून तुमच्या माध्यमातून मी ही अपील करतो की कोणाला तरी जर RSSचं हृदय सापडलं तर आम्हाला कळवावं, म्हणजे आम्ही त्याचा परिवर्तन करण्याचा प्रयास करू, कारण आम्हाला त्यांचं हृदय सापडत नाहीये.
याच पदयात्रेतून एक वेगळं स्टेटमेंट आलेलं होतं, महात्मा गांधींचा विचार संघाने स्वीकारावा, यावर काय म्हणाल?
आम्ही तेच कोशिश करतोय की सगळ्यांनी बापूंचा संदेश स्वीकारायला हवा आणि जर त्यांनी ते खऱ्या मनाने स्वीकारला तर आम्ही त्याचं स्वागतच करू.
सध्या देशात, राज्यात जी परिस्थिती आहे, राज्यात शेतकऱ्यांची एकूण बिकट परिस्थिती आहे, काय सांगाल नेमकं यावर?
लोकांच्या अधिकारांसाठी आम्ही रस्त्यावर आलोय आणि त्याच्यात शेतकऱ्यांची जी दशा झाली आहे आपल्या राज्यात आणि त्याच्याप्रती ज्या पद्धतीनं सरकार निष्काळजीपणा दाखवत आहे त्याच्या विरोधात पण आम्ही जनजागृती करायला आलो.